नमस्कार. विशाळगडावरील अतिक्रमणाच्या प्रश्नावरून वातावरण चिघळेल अशी शक्यता अभिव्यक्तीच्या मागील एका एपिसोडमधून आपण व्यक्त केलेली होती. ज्या पद्धतीनं सोशल मीडियातून याबाबत हिंदुत्ववादी संघटनांचे लोक मागील जवळपास दीड ते दोन महिन्यांपासून राज्यातील वातावरण तापवत होते, त्यातून निर्माण होणारा धार्मिक उन्माद स्पष्टपणे दिसत होता. त्यातूनच तेरा आणि चौदा जुलैला विशाळगडावरती काही हिंसक प्रकार घडू शकतात हे अगदी सहजपणे लक्षात येत होतं. परंतु जे तुमच्या माझ्यासारख्या आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना दिसतं, समजतं, ते शासन यंत्रणांना दिसत नाही किंवा त्यांना ते सोयीस्करपणे पाहायचं नसतं आणि मग या अशा घटना घडत राहतात.
एक पोलीस आले ना अजून.
आमचे लहान लहान पोरं आहेत ना. आम्ही काय करायचं, आम्ही कुठं जायचं?
चाळीस ते पंचेचाळीस घरांची पूर्ण वाट लावलेली बघा, गाड्या बिड्या सगळं फोडून दिली नाही. पोलीस कर्माने काही सुरक्षा आणि शासनान शासनान बेकायदेशीरपणा संपूर्णरित्या आम्हाला काही सहकार्य केलेलं नाही.
विशाळगडावरील प्राचीन दर्ग्याच्या भोवताली मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण मागील काही वर्षांमध्ये झालेलं आहे हे वास्तवच आहे, त्यामध्ये दुमत असण्याचं काहीच कारण नाही. ही सगळी अलीकडच्या काळातील अतिक्रमणं मग ती कोणाचीही असोत, ती हटवण्यात यावीत अशी मागणी केवळ मनुवादी हिंदुत्ववाद्यांनीच नव्हे तर अनेक शिवप्रेमींनी मागील दोन ते तीन वर्षांमध्ये सातत्याने केलेली आहे. परंतु सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं ही वस्तुस्थिती आहे. ही अतिक्रमणं वेळेमध्ये हटवली गेली असती तर कालचे जे हिंसक प्रकार करण्याची संधी मनुवादी हिंदुत्ववाद्यांना मिळाली ती तशी मिळाली नसती. मागील दोन सव्वा दोन वर्ष राज्यावरती सरकार आणि सत्ता खरं म्हणजे मनुवादी संभाजी भिडेला गुरु मानणाऱ्यांची आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत किंवा गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत, आपण संभाजी भिडेंना गुरुस्थानी मानतो हे त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे. सनातनी विचारांचं हे सरकार समर्थक आहे. त्यामुळे खरं म्हणजे विशाळगडावरील सगळं अतिक्रमण हटवण्यास मागील दोन वर्षामध्ये त्यांनी प्राधान्य द्यायला हवं होतं.
परंतु तसं झालं नाही. हे असे धार्मिक कंगोरे असलेले प्रश्न चिघळवत ठेवणं आणि योग्य वेळी त्यांना हवा देणं हे राजकारण असतं. विधानसभा निवडणूक आता अगदी तोंडावरती आलेली आहे. राज्याचा विकास किंवा राज्यातील जनतेच्या हिताच्या बाबतीमध्ये पूर्ण अपयशी ठरल्यामुळेच धार्मिक वातावरण चिघळवणं ही आता राज्यातील विद्यमान सत्ताधाऱ्यांची गरज बनलेली आहे. रायगडावरती शिवराज्याभिषेक दिन सोहळा नुकताच उत्साह उत्साहात साजरा झाला. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणाल्याचं वृत्त प्रकाशित झालेलं होतं की विशाळगडाचा करेक्ट कार्यक्रम आपण लवकरच करू. करेक्ट कार्यक्रम हा त्यांचा अत्यंत आवडता शब्द आहे. तर मग आता काल vishalgad किंवा खालच्या गजापूर गावामध्ये जे काही घडलं तोच करेक्ट कार्यक्रम होता काय? काय समजायचं आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांनी? काय अर्थ काढायचा त्यांच्या त्या बोलण्याचा? मला kolhapurच्या sambhajiraje chatrapati यांच्या भूमिकेबाबतही प्रचंड वाईट वाटलं. युगपुरुषांच्या, महापुरुषांच्या वंशजांबाबत आपण अभिव्यक्तीच्या मागील एका एपिसोडमध्ये सविस्तर चर्चा केली होती. अनेक महापुरुषांचे वंशज, वारसदार कसे त्यांच्याच आचार विचारांना हरताळ फासतात त्याबाबतची चर्चा आपण त्या एपिसोडमध्ये केलेली होती. आज नव्यानं पुन्हा बोलण्याची गरज नाही. आपण एखादं आंदोलनात्मक पाऊल उचलताना त्याचा कोणी गैरफायदा घेऊ शकेल काय? तसं जर घडू लागलं तर ते रोखण्याची क्षमता आपल्याकडे आहे काय? याचा सर्वांगीण विचार आंदोलन पुकारणाऱ्या कोणत्याही नेत्यानं करायचा असतो. प्रश्न विशाळगडावरील अतिक्रमणांचा असताना, खालच्या गजापूर गावातील मुस्लिमांच्या घरांची तोडफोड होत असताना, जाळपोळ आणि विध्वंस होत असताना, तिथल्या लोकांना, महिलांना निर्घृण मारहाण होत असताना संभाजीराजे छत्रपतींनी ते थांबवण्यासाठी काय केलं? त्या वस्तीत ही सगळी हिंसा आणि त्यांच्या मालमत्तेचं नुकसान कशासाठी करण्यात आलं? कालच्या आंदोलनाचे नेते म्हणून sambhajiraje chatrapati यांना या सगळ्या हिंसक प्रकारांची जबाबदारी अजिबात नाकारता येणार नाही. मला मिळालेल्या विश्वसनीय माहितीनुसार कालचा हा सगळा प्रकार घडवण्यामध्ये kolhapur किंवा आसपासच्या परिसरातील लोकांचा, तरुणाईचा सहभाग फारसा नव्हता, तर पुणे, सांगली आदी भागातील मनुवादी विचारांच्या प्रभावात येऊन संभ्रमित झालेल्या बहुजन समाजातील तरुण आणि तरुणींचा सहभाग त्याच्यामध्ये अधिक होता. मशिदीवरती हल्ला करताना, लोकांची घरदारं फोडताना, जाळपोळ करताना हे लोक जोरजोरात अगदी बेंबीच्या देठापासून जय श्रीरामच्या घोषणा देताना त्या व्हिडिओंमध्ये स्पष्टपणे ऐकू येते. धर्मांध कृत्य करण्यासाठी प्रभू श्रीराम कसा काय प्रेरणा देऊ शकेल, त्याच्या घोषणा कशासाठी, हे कळायला काही मार्ग नाही. या लोकांच्या या अशाच सगळ्या कृत्यांमुळे हे लोक चुकीची कामं करताना, धर्मांध कृत्य करताना, निरपराध लोकांचं लिंचिंग करताना, त्यांची हत्या करताना, कारण नसताना आपल्या नावाचा जय जयकार करून आपल्याला बदनाम करतात, हे लक्षात आल्यामुळेच तो प्रभू श्रीराम बहुधा यांच्यावरती कोपला असावा. अयोध्येतील पराभवाचं ते सुद्धा एक कारण असावं. परवाच्या विधानसभा पोटनिवडणुकांमध्ये तर चार धाममधील एक असलेल्या बद्रीनाथमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला.
परमेश्वराचं कृपाछत्र आता या ढोंगी आणि विकृत मनुवादी हिंदुत्ववाद्यांवरती राहिलेलं नाही, त्याचंच हे निदर्शक मानायला हवं. असो, मुस्लिम समाजातील समजूतदार विचारी लोकांनी सुद्धा या निमित्तानं काही विचार प्रबोधनाची मोहीम हाती घ्यायला हवी. विशाळगडावरती गाव आणि वस्ती प्राचीन काळापासूनच आहे, आजची नाही. गावठाणाचा सगळा भाग प्राचीन आहे, त्याच्यावर कुणाची हरकत असण्याचं काही कारण नाही. मलिक रेहान कबर आणि दर्गा तर मुस्लिमांप्रमाणेच त्या पंचक्रोशीतील आणि अगदी कर्नाटकातलीही असंख्य हिंदूंचं श्रद्धास्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज, ताराराणी आणि पुढच्या सगळ्या वारसदारांनी सुद्धा त्या दर्ग्याला कोणतीही हानी पोचून दिलेली नाही, ही बाब आपण सगळ्यांनीच लक्षात घ्यायला हवी. संभाजीराजांनी अनेक बांधकामं त्या किल्ल्यावरती करून विशाळगडावरती तो सुरक्षित करून घेतला. मागील काही वर्षांमध्ये त्या सगळ्याला जोडून काही अतिक्रमण होत गेली. पुरातत्व विभागाचाही तो गलथानपणा, हलगर्जीपणा आहे. त्या बांधकामांना त्यांनी वेळीच चाप लावायला हवा होता. बरं, गडावरील सगळी अतिक्रमणं केवळ मुस्लिमांनीच केलेली आहेत का? तर असं अजिबात नाही. आपल्या पोटापाण्याच्या व्यवस्थेसाठी, रोजगारासाठी अनेक हिंदूंनी सुद्धा तिथे ती केलेली आहेत. त्या अतिक्रमणांवरून आपण कधीतरी लक्ष ठरू शकतो हे तिथल्या मूळ निवासी मुस्लिमांच्या सुद्धा लक्षात यायला हवं होतं. त्यांनी तिथे होणारं अतिक्रमण वेळीच रोखायला हवं होतं, परंतु तसं काही घडलं नाही. शासन यंत्रणांनी सुद्धा दुर्लक्ष करणं सुरू ठेवलं. न्यायालयीन लढायां सुरू झाल्या आणि तो प्रश्न रेंगाळत राहिला. त्याचा गैरफायदा मग या मनुवादी विचारांच्या हिंदुत्ववादी झुंडींना झाला. आपल्या महाराजांच्या मावळ्यांनी कधीही कोणत्या मशिदींवरती चढून आपला भगवा लावल्याचे दाखले इतिहासामध्ये आपल्याला सापडत नाहीत, शिवचरित्रामध्ये सापडत नाहीत. महाराजांनी कधीही मुस्लिमांच्या धर्मग्रंथाचा अवमान होऊन दिलेला नाही. उलट लढाईच्या प्रसंगी कुठे कुराणाची प्रत सापडली तर ती सुरक्षितपणे नंतर एखाद्या मुस्लिम धर्मियाकडे सोपवण्याचा दंडक महाराजांनी आपल्या सैन्याला घालून दिलेला होता. संभाजी राजांनी सुद्धा ह्या आपल्या कार्यकाळामध्ये तेच धोरण पुढे चालवलं. परंतु आजचे हे स्वतःला शिवभक्त म्हणवून घेणारे, परंतु प्रत्यक्षात मनुवादी मानसिकतेच्या जाळ्यामध्ये फसलेले सगळे तरुण मात्र मशिदींवरती चढून भगवा फडकवण्यात शौर्य मानतात. आपल्या त्या कृतीनं आपण हिंदू धर्मासाठी काहीतरी प्रचंड मोठं काम केल्यासारखं त्यांना वाटतं. चुकीचा इतिहास डोक्यात भरवला गेल्याचा हा दुष्परिणाम. दुसरं काय, या अशा लोकांना पुन्हा पुन्हा हिंसा करण्याची संधी मिळू नये म्हणून गडावरील अतिक्रमणं तिथल्या लोकांनी स्वतःच काढून टाकण्याची भूमिका आता घ्यायला हवी. आता निवडणुकीच्या तोंडावरती सरकारी समर्थनामुळे, प्रोत्साहनामुळे मनुवादी मानसिकतेचे लोक हे असे प्रकार वारंवार घडवण्याचा राज्यामध्ये प्रयत्न करतील. काल vishalgad झाला, उद्या आणखीन दुसरीकडे काहीतरी ते असाच मुद्दा शोधतील. त्यांना दुसरा काही कामधंदा नसतो. पण त्यांना तशी काही संधी मिळू नये यासाठी मुस्लिम समाजातील विचारी लोकांनी आपल्या समाजातील लोकांचंही आता प्रबोधन करायला हवं. कुठे काही गैरबाबी होत असतील, झाल्या असतील तर त्या थांबवायला हव्यात, त्याच्यावरती अंकुश आणायला हवा. चार दोन मुस्लिमांच्या काही चुकीच्या कृत्यांमुळे या मनुवाद्यांना साऱ्या मुस्लिम समाजाला झोडपण्याची संधी मिळते, तसं होता कामा नये.
शेवटी एकच, त्या गजापूरच्या लोकांना काल या मनुवाद्यांमुळं नाहक हिंसा झेलावी लागली, ते नाहक भरडले गेले त्या सगळ्यात. त्यांना योग्य ते नुकसान भरपाई या सरकारनं द्यायला हवी. गुन्हेगारांवरती कारवाई तर काही हे सरकार करेल असं वाटत नाही, केली तरी काहीतरी थातोरमातोर स्वरूपाची आणि दिखाऊ स्वरूपाची असेल यामध्ये शंका नाही. परंतु निदान त्या लोकांचं झालेलं नुकसान तरी काही अंशी सरकारनं भरून द्यायला हवं. पाहूया पुढे काय होतं या सगळ्या प्रकरणात. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया मला अवश्य कळवा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.